गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मेरे साथ ध्यान की शुरुआत करेंगे. मैं एक पवित्र आत्मा हूँ. मैं एक शुद्ध आत्मा हूँ. मैं एक पवित्र आत्मा हूँ. मैं एक शुद्ध आत्मा हूँ. मैं एक पवित्र आत्मा हूँ. मैं एक शुद्ध आत्मा हूँ. गुरु मंत्र का उच्चारण करेंगे. ओम श्री शिवकृपानंद स्वामी नमो नमः. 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 अपने चित्त को तालुभाग पर रख के ध्यान करो.
कोरोना काळामध्ये सगळे मंदिर, मस्जिद, गुरुद्वारे सगळे बंद होते, पण साधकांना काहीच फरक पडला नाही. का? कारण सगळेजण परमात्माला आपल्यामध्ये आत्म अनुभव करत होते, त्याच्यामुळे त्यांना काहीच हे नाही झालं की काय बाहेर जातच नव्हते. सगळं परमात्मा परमेश्वर तुमच्याच आतमध्ये. आता तुम्ही म्हणाल हे नवीन काय सांगताय? नवीन हे सांगतोय, हिमालयामध्ये ज्या ऋषीमुनींच्या सोबत ध्यान साधना शिकली तिथे कोणतंच मंदिर नव्हतं, कोणतीच मूर्ती नव्हती, जी आपण धर्माच्या नावावर जी कर्मकांड करतो असलं काहीच नव्हतं. तरी सुद्धा ते सगळे लोक परमेश्वराशी जुळलेले होते, परमात्माशी जुळलेले होते. का? पण त्या सगळ्यांनी परमात्माचा अनुभव, अनुभूती आपल्यामध्ये अनुभव केली होती. तर परमेश्वर बाहेर नाही आहे, परमेश्वर आत आहे. आणि योग म्हणजे काय? परमेश्वराशी जुडणं. जुडल्यानंतर परमेश्वर आपल्याच मध्ये ही अनुभूती होणं, हे अनुभव होणं. फक्त काय होतं की मी माझ्या गुरूंना परमात्मा मानलं, मी माझ्या गुरूंना परमेश्वर मानलं. तर परमेश्वर मानल्यानंतर काय झालं? माझं चित्त त्यांच्या शरीरावर नाही राहिलं आणि त्यांच्या आत्म्यापर्यंत पोचलो. आणि आत्मा तर परमात्माच आहे ना. तर साक्षात त्यांनी जी साधना केली होती त्या साधनेचा प्रभाव मला एका क्षणात प्राप्त झाला. आपलं काय होतंय असं मला पुष्कळ वेळा वाटलं की काही लोक समाधीस्थ गुरूंना मानतात, समाधीस्थ गुरूंची पूजा करतात आणि आपल्या इच्छापूर्तीसाठी जातात. पण कधी विचार करा ना, तुम्ही त्यांच्या सूक्ष्म स्वरूपाशी जुळला का? जर जुळला ना तर ऑटोमॅटिकली तुमची निश्चित आध्यात्मिक प्रगती होईल, आध्यात्मिक प्रोग्रेस होईल. हे बघा, जसं प्रायमरीचा टीचर आहे की नाही, प्रायमरीचा टीचरची प्रत्येक वेळा प्रयत्न असते की हा माझा स्टुडंट मिडिलमध्ये जावं. मिडिलच्या मास्तरची इच्छा असते माझा स्टुडंट हायस्कूलमध्ये जावं, हायस्कूलच्या मास्तरची इच्छा असते माझा स्टुडंट कॉलेजमध्ये जावं. म्हणजे प्रत्येक गुरुची इच्छा असते की माझा शिष्यची प्रगती हो, आध्यात्मिक प्रगती हो. ते कधीच वर्षानुवर्ष तुम्हाला पकडून ठेवू शकत नाही. पण फक्त आहे की तुम्ही जर त्याच्या शरीराशी जुळले असाल, त्याच्या आकाराशी जुळले असाल, त्याच्या रूपाशी जुळले असाल तर नाही. जर तुम्ही त्यांच्या स्वरूपाशी जुळला असाल तर स्वरूप एकच आहे ना, गुरुतत्व एकच आहे. जर तुम्ही त्या गुरुतत्वाशी जुळला तर तो कधीच तुम्हाला त्या जागी राहूच देणार नाही जागेवर तुम्ही आहात, त्याच्यावरून तुमची आध्यात्मिक प्रगती होईलच. म्हणून मी पुष्कळ म्हणतो की समाधीस्थ गुरु ते द्वार आहे, इथून जिवंत गुरुपर्यंत पोचता येतं. आता हे कसं, हे कोणत्या अनुभवानं? एकदा काय झालं, मी कॅनडाला जात होतो आणि मुंबईच्या एअरपोर्टवर तिथले काही सिक्युरिटीवाले वगैरे आहेत की मला जास्त लाईन न लगावं लागू म्हणून थोडं हे करतात, मदत करतात. एका शेवटच्या कॅबिनमध्ये जाऊन मला बसवलं होतं की तिथून अगदी विमानातच चढणार होतं. तिथे बसलो होतो. तिथे पाहिलं तर एक धष्टपुष्ट पोलीस ऑफिसर समोर बसला होता आणि तो खूप वेळा माझ्याकडे पाहत होता, पाहत होता, पाहत होता. मग एकदम अचानक त्याला काय वाटलं माहित नाही, तो माझ्याजवळ आला आणि माझ्या मागे हट्ट करायला लागला की माझ्या डोक्यावरच हात ठेव, माझ्या डोक्यावरच हात ठेव. त्याला म्हटलं, बाबा रे, मला डोक्यावर हात ठेवायला काही प्रॉब्लेम नाही, प्रॉब्लेम आहे तुला सहन होईल की नाही. तर तो ऐकेल ना. त्यांनी दोन्ही माझे पाय धरले आणि चबाक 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 दाबायला लागला. तो म्हणे, जब तक आप मेरे सर पे हाथ नहीं रखेंगे मैं आपके पैर नहीं छूऊंगा. आता मरता क्या न करता मी काय करायचं? मी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि जसं त्याच्या डोक्यावर हात ठेवला ना, त्यांनी ड्रेसमध्ये ते साष्टांग दंडवत घातला एअरपोर्टवर आणि नंतर वेड्यासारखं रडायला लागलं. आणि एवढा मोठा मनुष्य वेड्यासारखा हसायला लागला, एवढा धिप्पाड इन्स्पेक्टर. माझ्या शेजारी एक पत्रकार बसली होती. त्या पत्रकारांनी विचारलं मला, हा तुमचा काय शिष्य आहे का? म्हणलं, नाही गं बाई, मी तर आत्ताच याला पाहतो. मग त्यांनी त्याला विचारलं, असं काय रडताय वेड्यासारखे आणि काय हसताय? त्यांनी जे उत्तर दिलं ते बडं मार्मिक आहे. तो म्हणाला, 5 दिवस आधी गुरुपौर्णिमा होती आणि मी स्वामी समर्थांचा भक्त आहे. मी गुरुपौर्णिमेला अक्कलकोटला गेलो होतो आणि स्वामींना प्रार्थना केली, स्वामी तुमच्या कृपेने आयुष्यात सर्व कामं झाली आहेत, तुमच्या कृपेने आयुष्यात सर्व काही मिळालंय, आता असं काही राहिलंच नाही आयुष्यात की जे मिळावं, फक्त एकच इच्छा राहिली आहे, मला आत्मसाक्षात्कार करून द्या, मला आत्म अनुभूती करून द्या.
आणि जसं या स्वामींनी माझ्या डोक्यावर हात ठेवला ना, मला स्वामी समर्थांचं दर्शन झालं. तर सांगायचं तात्पर्य, समाधीस्थ गुरु तो रस्ता आहे, तो मार्ग आहे, ज्या मार्गाने तुम्ही जिवंत गुरुपर्यंत पोहोचू शकता. जा ना तुम्ही जाता ना शेगावला, जा कधी. एक तर पहिली गोष्ट एकटे जा. पुष्कळ वेळा काय होतं की आपली स्थिती नसते तरी सुद्धा आपण तिथे पोहोचतो, पण चार चौघांच्या मुळे जातो. तर आपल्याला जर आपली आध्यात्मिक स्थिती पाहिजे ना, ते एकटे जा, एकटे शेगावला जा आणि शेगावला जाऊन प्रार्थना करा ना, प्रेयर करा ना की गजानन महाराज मला आत्मअनुभूती करून द्या, मला आत्मसाक्षात्कार करून द्या. मागा, त्यांच्या स्थूलमध्ये नका पाहू, त्यांच्या सूक्ष्म पहा, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जिवंत गुरुचं आगमन होईल. होतं काय माहिती, तुम्ही भौतिक वस्तू मागता आणि त्या भौतिक वस्तू मिळतात, मग तुम्ही काहीतरी काय म्हणतात त्याची भेट म्हणून प्रसाद चढवता, नारळ देता, पण तुम्ही ते मागताय जे ते देऊ शकत नाहीत. पण मग काय करतील, ते देऊ शकत नाहीत, पण गुरुतत्व आजही ना, वर्तमान काळात गुरुतत्व आहे, त्या गुरुतत्वाशी तुमची भेट करून देतील. आता हे कशा प्रकारे सांगतो, जसं भारतात एक मनुष्य आहे, त्या माणसाचा एक मुलगा अमेरिकेत शिकतोय आणि त्याला एकदम काही अचानक समस्या आली किंवा संकट आलं आणि त्यांनी म्हटलं बाबा मला हे प्रॉब्लेम आहे, तर बाबा इथे भारतात बसून त्याचा काय करू शकतात, काही नाही करू शकत. मग बाबा काय करतील, त्यांचा जो अमेरिकेत मित्र आहे त्या मित्राला सांगते, बाबा रे बाबा माझ्या मुलाला हा त्रास आहे, तू बघ जरा, त्याला काही कर. तर तो मित्र त्याच्याजवळ आहे ना, तो करू शकतो. अगदी तसंच मी गजानन महाराजांना प्रार्थना करा की मला आत्मसाक्षात्कार हवा आहे, मला आत्मअनुभूती हवी आहे. आणि आत्मअनुभूती झाल्यानंतर मग काय होईल, तुमच्या आयुष्यामध्ये जिवंत गुरुचं आगमन होईल. हे बघा, गुरुतत्व कालही होतं, गुरुतत्व आजही आहे, गुरुतत्व उद्याही राहणार आहे. हे न संपणारा झरा आहे. पण फक्त आपण ना त्याच्या शरीराला धरून बसलेलो आहे. शरीर सोडून तुम्ही गोष्टी करा ना. तुम्ही ते मागा की जे ते त्याच्या पुढचा रस्ता आहे, तुम्ही इच्छाच करत नाही. तुम्ही भौतिक वस्तूमध्ये अडकलेले आहे, त्या भौतिक वस्तू मागतात आहेत. तर सांगायचं तात्पर्य, गुरु साक्षात परब्रह्म की म्हटलंय ना, त्याचा प्रत्यक्ष साक्षात्कार मला झाला की खरंच गुरु भेटल्यानंतर परमेश्वराचा शोध संपला आणि गुरुमध्येच परमात्मा अनुभव केला गेला. हे सर्व योग साधनेनी संभव झालेलं आहे. आता योग म्हटलं की तुम्ही योगासन अर्थ काढता. होतं काय, जो ग्रंथ लिहिणार आहे ना तो लिहितो आपल्या स्तरावर, आणि जो वाचतो ना तो वाचतो आपल्या स्तरावर. असा संत ज्ञानेश्वरांनी लिहिले, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी जेणे मुक्ती करी साधिली.
आणि लोकांनी काय अर्थ काढला की एक माती विटांचं मंदिर बांधलं आणि त्या मंदिराच्या रोज दरवाजाशी जाऊन बसायला लागले. त्याच्यात लिहिलंय ना की मंदिराच्या दरवाजाशी जाऊन बसा, तुम्हाला मोक्ष मिळेल. आणि कल्पना करायला लागले, आपल्या आतमध्ये अहंकार निर्माण करून घेतला, मला तर मोक्ष मिळणार नाही, कारण मी रोज मंदिरामध्ये जाऊन बसतो 10 मिनिटं. पहिली गोष्ट, संत ज्ञानेश्वरांनी ते दगड मातीच्या मंदिराला मंदिर म्हटलंच नाही. त्यांनी तुमच्या शरीराला मंदिर म्हटलंय. हे तुमचं जे शरीर आहे या शरीराच्या मंदिराच्या दारावर, दरवाजावर, म्हणजे टाळू भागावर तुम्ही रोज 10 मिनिटं बसा. अशा स्थितीत बसा की तुम्हाला ना भूतकाळाचे विचार आहे ना तुम्हाला भविष्यकाळाचे विचार आहे. अशा निर्विचार अवस्थेत जर तुम्ही बसला तर तुम्हाला मोक्ष मिळेल. पण होतं काय, लिहिणारा एका अर्थाने लिहितो, मनुष्य आपला सोयीस्कर अर्थ काढतो. आता पहा ना, 21 जून येऊन राहिली आहे आणि 21 जूनला तुम्ही पाहाल वर्तमानामध्ये योगासनं, टीव्हीवर योगासनं, न्यूजपेपरवर योगासनं, रेडिओवर योगासन, सगळीकडे योगासन योगासन दाखवलं. आणि योगासनाचा योगशी काहीही संबंध नाही आहे. म्हणजे जसं दंड बैठक आहे ना, त्यांनी शरीर धष्टपुष्ट होतं, अगदी तसंच योगासनाने तुमचं शरीर धष्टपुष्ट होतं. पण अरे बाबा, शरीरच नाशवान आहे ना, तर जितकं धष्टपुष्ट करशील सगळं इथेच सुटणार आहे ना. जर योग केला तर तुमची आध्यात्मिक प्रगती होईल, आध्यात्मिक उन्नती होईल, ते तुमचं सूक्ष्म शरीर निर्माण करेल आणि नंतर तेच तुम्ही पुढच्या जन्मात घेऊन जाऊ शकता. तर सांगायचं तात्पर्य, योगासन वेगळं आहे आणि योग वेगळा आहे. एक कधीही योगासनाने चांगला ओरा निर्माण होऊ शकत नाही, चांगला आभामंडल निर्माण होऊ शकत नाही, चित्त शुद्धी होऊ शकत नाही. चित्तवृत्ती निरोध हे योगाचं ब्रह्मवाक्य आहे. त्याचा योगासनाशी कुठे संबंध आहे? योगासनाने कुठे चित्त शुद्ध होतं? आता मीच माझ्या आयुष्यातली एक घटना सांगतो. मी ऑस्ट्रेलियाला गेलो होतो आणि ऑस्ट्रेलियाला 3 दिवसाचं शिबिर होतं. तर पहिल्या दिवशी शिबिरामध्ये 5 योगा टीचर आल्या होत्या. आणि त्या 5 योगा टीचर सुंदर सुडौल होत्या, जसं एखाद्या फॅक्टरीमधनं भावल्या काढायला ना एकेका साईजच्या, अशा सुंदर सुडौल शरीराच्या होत्या. आणि सगळ्यांनी ओळख करवली की आमच्या ऑस्ट्रेलियाच्या सगळ्यात चांगल्या योगा टीचर आहे. मला आनंद झाला, चांगलं आहे योगा टीचर आले. पण नंतर पाहिलं तर त्या सगळ्यांचं खूप कमजोर, खूप वीक चित्त होतं. आता योगा टीचर म्हटलं तर मग कल्पना केली की यांचंही चित्त चांगलं असेल, पण चित्त एकदम खराब, एकदम वीक होतं.
तर थोडं निराशा झाली, असं का झालं असं. नंतर मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर मला माझ्या आजीचीच गोष्ट आठवली. माझ्या आजीच्या समोर एखादी मुलगी खूप वेळ आरसा पाहत बसली ना, आजी जोरात रागवायची, आरसा नको पाहू. मी विचार करायचो, उगीच आजी कटकट करते, ती मुलगी आरसा पाहते, आजीचं काय जातं. पण त्या दिवशी ऑस्ट्रेलियामध्ये मला त्या आजीच्या रागवण्याचा अर्थ कळला. ती मुलगी आरसा पाहते म्हणजे काय, आरशामध्ये आपलं अंग प्रत्यंग पाहते आणि सगळं अंग प्रत्यंगच नाशवान आहे. तर जितका वेळ ती आपल्या शरीरावर चित्त टाकेल तितका त्याच्या चित्ताचा नाश होईल. दुसऱ्या दिवशी परत त्या मुलींना मी म्हटलं की तुम्ही खूप जास्त शरीरावर लक्ष दिलं म्हणून तुमच्या चित्ताचा नाश झाला आहे. तर ते म्हणे, हो स्वामीजी, अध्यात्माचं आमचं काही घेणं देणं नाही, आम्ही तर फिगर बनवायला आलो होतो. म्हटलं फिगर बनली, पण आता पुढे काय? म्हणे आता काय करू? म्हटलं आता एक काम करा, तुम्ही रोज एक तास लोकांनी विडं म्हटलं ना तरी चालेल, तुम्ही एक तास आकाश पहा, आकाश नाशवान नाही आहे. तर तुम्ही जसं आकाशाकडे पाहिलं तुमचं चित्त स्ट्रॉंग व्हायला लागेल, तुमचं चित्त मजबूत व्हायला लागेल. असं प्रयोग करा. सांगायचं तात्पर्य, चित्त योगनी सशक्त होऊ शकतं, योगनी मजबूत होऊ शकतं, पवित्र होऊ शकतं, शुद्ध होऊ शकतं, ते योगासनाने नाही. म्हणून योगासन आणि योगचा हा अंतर आहे, हे वेगळं आहे. म्हणून योग वेगळं आहे आणि योगासन वेगळं आहे. आता पहा ना, आता भारतामध्ये G20च्या हे झाले, मिटिंग झाले, काय वाक्य होतं? वसुधैव कुटुंबकम, सगळीकडे सगळ्या मिटिंगमध्ये. आता जर एखाद्या फॉरेनरने विचारलं असतं की तुम्ही हे लिहिलंय हे कसं शक्य आहे का? कारण हे बघा, कोणताही असा धर्म नाही आहे ज्या धर्माला सगळे जगातले लोक मानत असतात. आहे का कोणता असा धर्म? नाही. म्हणजे धर्माने वसुधैव कुटुंबकमची कल्पना साकार होणं शक्यच नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर मग दुसरं, कोणची भाषा आहे का अशी की ज्या भाषेला सगळे जगातले लोक बोलतात आहेत? नाही, अशी कोणतीही भाषा नाही. म्हणजे त्या भाषेच्या माध्यमात नाही कोणतंही हे वसुधैव कुटुंबकम होणं शक्य नाही. तिसरं, असा कोणता देवता आहे का, असा कोणता देव आहे का की ज्या देवाला सगळे जग मानताय? नाही, असा कोणता देवही नाही. म्हणजे कोणती भाषा, कोणती उपासना पद्धती, कोणताही देव नी हे वसुधैव कुटुंबकमची कल्पना साकार होऊ शकत नाही. आणि जर पूर्वजांनी ही कल्पना सांगितली आहे तर काय खोटी असेल का? मी म्हटलं ना, पण सांगणारा एका स्तरावर सांगतो, घेणारा एका स्तरावर लिहितो. ती साकार होऊ शकते. त्याचा एकमात्र मार्ग आहे योग. योग एकमात्र असा मार्ग आहे का? पण जसं जसं योग करायला लागतं ना, हळूहळू तुमचा शरीरभाव कमी होतो आणि हळूहळू तुमचा आत्मभाव वृद्धिगत होतो. आणि जसं आत्मभाव वृद्धिगत होतो ना, जातीच्या, धर्माच्या, भाषेच्या, देशाच्या या सगळ्या सीमा आहेत ना, त्या सगळ्या शरीराने निर्माण केलेल्या आहेत. परमात्माच्या राज्यामध्ये या कोणत्याच सीमा नाही आहे. आपण जसं विमानाने उडतो, उडल्यानंतर पाहतो माझं घर, माझं घर, माझं घर, माझा मोहल्ला, माझा माझा मोहल्ला, माझं गाव, माझं गाव, माझं गाव, माझा प्रदेश, माझा प्रदेश, माझा देश. जसं जसं उंच जायला लागतं हे सगळं सुटत जातं. अगदी तसंच अध्यात्मामध्ये जसं जसं तुमची आध्यात्मिक उंचाई होत जाते या सगळ्या गोष्टी सुटत जातील. म्हणून संत जे असतात ना ते कधीच कोणत्या उपासना पद्धतीचे नसतात. तुम्ही पहा ना, आता पहा, स्वामी समर्थ, गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा या तिघांमध्ये काय साम्य? तिघांमध्ये एक साम्य, पहिली गोष्ट यांच्या आई वडिलांचा पत्ता कोणालाही माहिती नाही, त्यांचं मूळ गाव कोणालाही माहिती नाही, काहीच माहिती नाही, सगळे अंदाज आहे. एक दुसरं, सर्व धर्म समभावाची भावनाचा प्रचार या तिघांनी केला. तिघे जण एकच गोष्ट सांगत का? कारण एका उच्च स्तरावर ते पोहोचले तर त्या धर्मांचा, त्या उपासना पद्धतीचा काही अर्थच राहत नाही. हे बघा, काय माहिती, धर्म म्हणजे एक परमात्मा म्हणजे हे स्तर आहे, या स्तर आहे आणि याला पोहोचण्याचे जितके मार्ग आहेत त्या सगळ्या उपासना पद्धती आहेत, या शिड्या आहेत आणि त्या शिड्यांवर कुठेतरी कोणातरी जन्म घ्यावाच लागतो. होऊ शकतं माझी उपासना पद्धती वेगळी असेल, तुमची उपासना पद्धती वेगळी असेल, पण अरे बाबा आपण दोघं मनुष्य आहोत, मनुष्य धर्म आपला धर्म आहे ना. सांगायचं तर काय म्हणतात, धर्म के रास्ते चलो, धर्म के रास्ते बैठो नाही म्हणत. तर तुम्ही तुमच्या धर्माच्या रस्त्याने चला ना, त्या शिडीवर ना हळूहळू हळूहळू वर चढा आणि वर चढल्यानंतर जेव्हा इथे पोहोचाल ना तर शिडी सुटून जाईल. आणि काही लोक शिडीवरच बसले असतात आणि नंतर बसले असून नंतर ते सांगतात की ही शिडी श्रेष्ठ आहे, सगळ्यात मोठी शिडी, सगळ्यात चांगली शिडी हीच आहे का, पण ते इथे पोहोचलेच नाही. तर नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही प्रवचनामध्ये कोणत्याही संताचं जर आकलन करायचं असेल तो कोणत्या स्तरावरनं बोलतोय तर पहा तो कोणत्या धर्मविशेषची गोष्ट करतोय का. जर कोणत्या धर्मविशेषची गोष्ट करतोय, विशेष उपासना पद्धतीची गोष्ट करतोय तर समजून घ्या तो पोहोचलेला नाहीये, तो फक्त शिडीवर बसलाय का, तो पोहोचलाच नाही. तो जो शिडीवर बसलाय तो शिडीच्याच गोष्टी करेल ना. आणि जो पोहोचला तो एक काय म्हणेल, सबका मालिक एक आहे, परमात्मा एक आहे, परमेश्वर एक आहे का, हे त्यांनी जाणलंय. आणि हे तिघही जण एकच गोष्ट करत होते, त्या तिघांमध्ये सांगलं होतं. तर गुरुतत्व एकच आहे, फक्त त्यांची रूपं वेगवेगळी आहे. आणि तुम्हाला जसं अंतर दिसतं ना शरीराचं, तसं मला कधीच शरीराचं अंतर जाणवलं नाही. एकदा माझ्या एका गुरूंनी मला एका हटयोगी गुरुकडे पाठवलं आणि खूप मोठा वॉटरफॉल होता, त्या वॉटरफॉलच्या मागे त्यांची गुफा होती. अगदी एक बारीकशी पाऊल वाट होती, त्या पाऊल वाटेने हळूहळू हळूहळू त्या गुफेपर्यंत जायचं आणि त्यातनं आतमध्ये त्यांना भेटायचं. आणि बड्या मुश्किलीने तिथे पोहोचलो आणि जसं त्या दरवाजाशी पोहोचलो त्या गुफेच्या आतून एकदम गंभीर स्वर ऐकू आला, खबरदार जर आतमध्ये आला तर डोकं फोडून टाकीन. थोड्या वेळ विचार केला, आता आत जावं का नाही जावं. इथं म्हणतात ते आत आलं डोकं फोडून टाकीन. आणि गुरूंनी तर पाठवलं यांना भेटायला. तर शेवटी गुरु आज्ञा मानली की गुरुने म्हटलं जा, भेटलो. खरंच दोन पावलं पुढे गेलं असेल, त्यांनी पायातला खडा घेऊन माझ्या डोक्यात मारला, इथे लागलं, रक्त निघायला लागलं, रक्त निघायला लागलं आणि ती खडा उचलली. रक्ताकडे लक्ष नव्हतं, लागलं त्याचंही काही भान नव्हतं. ती खडा नेऊन त्यांच्या पायावर ठेवून दिले. ते म्हणे, तू मेरा लंगोट उतार के ले जाएगा, तू मेरा सर्वस्व ज्ञान ग्रहण कर लेगा. हे कसं शक्य झालं? माझा पूर्ण विश्वास होता की गुरुच्या जवळ अमंगळ काही असू शकत नाही, गुरुच्या हातून वाईट काही होऊ शकत नाही. गुरु सिलाई मशीन आहे, तो कैचीचं काम कधी करूच शकत नाही. होतं ना, जसं डॉक्टर आपलं पोट कापतो, कोणी डॉक्टर आडवा कापतो, कोणी उभा कापतो, कोणी तिरपा कापतो. प्रत्येक डॉक्टरची पद्धत आहे पोट कापण्याची, पण उद्देश एकच आहे की तुमचा जीव वाचवावा. तसं ना प्रत्येक गुरुची पद्धत आहे वेगवेगळी, पण त्याचा एकच उद्देश आहे, तुमची आध्यात्मिक प्रगती व्हावी, तुमचा आध्यात्मिक प्रोग्रेस व्हावा, बस, बाकी काही नाही. मग तो काय करतो तिकडे त्याच्या कर्मावरनं त्याला ओळखू शकत नाही. तो आचार्य नाही आहे की त्याच्या आचरणावर तुम्ही त्याला ओळखा. फक्त तो जे काही करतो ना त्याचे परिणाम, त्याचे रिझल्ट पहा. आता ही घटना तुम्हाला कशी वाटत असेल, काय क्रूर गुरु आहे ना की डोकंच फोडून टाकलं शिष्याचं. असं नव्हतं. घटना काय घडली, जेव्हा त्यांनी खडा मारली ना, एकदम थोड्या वेळासाठी मी अचंबित झालो आणि अचंबित जाताना एकदम शून्याच्या स्थितीत गेलो आणि त्या शून्याच्या स्थितीमध्ये त्यांना जे काही करायचं होतं, त्यांना जे काही द्यायचं होतं ते सगळं आध्यात्मिक कर्म त्यांनी करून घेतलं. दिसताना दिसलं की डोकं फोडलं, असं नाही आहे. म्हणून म्हणजे जे दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. तर सांगायचं तात्पर्य ते एका घटनेने झालं. सांगायचं तात्पर्य गुरु आणि डॉक्टर सारखाच आहे, दोघांचा उद्देश आपली प्रगती करणं आहे, आपला प्रोग्रेस करणं आहे. तर सांगायचं तात्पर्य असं ना, एका गुरुजवळ जे काही असायचं ते ज्ञान ते लिहून द्यायचे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या गुरुकडे पाठवायचे. असं मी काही गुरूंकडे गेलोय, पण कधी त्या गुरूंच्या शरीरावर चित्त गेलं नाही. काही काळे होते, काही गोरे होते, काही टक्कलवाले होते, काही केसवाले होते, म्हणजे यांच्या बाहेरी स्वरूपावर माझं काहीच लक्ष गेलं नाही. नेहमी एकच, आणि कधीच नाही वाटलं की तो गुरु वेगळा आहे हा गुरु वेगळा आहे. सदैव वाटायचं गुरुतत्व एकच आहे, तोही गुरु आणि हाही गुरु. दुसरं एक कोडवर्ड होता, प्रत्येक गुरु म्हणायचा तेरा हंडा बहुत बडा है, तेरा हंडा बहुत बडा है, तेरा हंडा बहुत बडा है, असं 3 वेळा म्हणायचं. हा त्यांचा कोडवर्ड होता. ज्यांनी कधी एक दुसऱ्यांना कधी भेटले नाही आहेत, जे कधी जवळस्वा राहिले नाहीत त्या लोकांना कसं हे वाक्य कळतं? तर मला असं वाटायचं माझं डोकं बहुतेक मोठं आहे म्हणून मला चिडवतात. तर जाऊन मी एक दिवशी पाण्यात वाकून पाहिलं तर असं काही नव्हतं. पण त्याचा अर्थ आज 30 वर्षांनी कळला. हंडा बहुत बडा आहे म्हणजे काय? तुझ्याजवळ खूप लोकांना आध्यात्मिक प्यास बुजणार आहे, तुझ्या माध्यमातून लाखो लोकांना ती तहान भागणार आहे आत्मसाक्षात्काराची, आत्मअनुभूतीची, आध्यात्मिक स्थितीची. होतं काय, गुरु बोलतो एका स्तरावरनं आणि शिष्य ऐकतो आपल्या स्तरावरनं, दोघांमध्ये स्तराचं खूप अंतर असतं. सांगायचं तात्पर्य, कधी गुरूंच्या व्यवहाराकडे, गुरूंच्या रूपाकडे, गुरूंच्या रंगाकडे कधीच लक्ष गेलं नाही. नेहमी चित्त राहिलं ते त्यांच्या सूक्ष्म शरीरावर. तुम्ही अभ्यास करा ना, तुम्ही प्रॅक्टिस करा ना, गजानन महाराजांच्या फोटोवर नका एकाग्रता करू, त्याच्या मागे जे त्यांचं सूक्ष्म शरीर आहे त्याच्यावर करा. सूक्ष्म शरीर त्यांचंही विद्यमान आहे, शिर्डीच्या साहेबांचंही विद्यमान आहे, स्वामी समर्थांचंही विद्यमान आहे. आणि त्याच्यामुळेच आत्ताही तुम्हाला त्याच्या अनुभूती होतात आहेत, अनुभव होतात आहेत. पण जर तुम्ही त्या सूक्ष्म शरीराशी जुळला तर तुम्हाला होतं ना. जसं मला एकदा शिर्डीच्या साहेबांची अनुभूती झाली, ते एका साधकाने विचारलं, झाले म्हणजे काय, ते दिसले? म्हटलं नाही, दिसले नाही, पण अनुभव झाला की ते होते. म्हटलं कसं? ते म्हटलं हे बघ, जसं डोळ्याला पट्टी बांधली आणि माझ्या नाकासमोरून एक गुलाबाचं फूल नेलं तर पटकन मी सांगेन की गुलाबाचं फूल होतं का, दिसलं का नाही दिसलं, पण वास आला ना. तसंच प्रत्येकाची सूक्ष्म शरीराची विशिष्ट ऊर्जा आहे, ती शक्ती आहे. त्याच्याशी जसं तुम्ही अनुभव कराल ना, तुम्हाला बरोबर जाणवेल की हे त्यांचं सूक्ष्म शरीर आहे आणि त्या सूक्ष्म शरीराशी आम्ही जोडलो. जेव्हा असे जोडाल ना तेव्हा तुमची आध्यात्मिक प्रगती होईल, आध्यात्मिक उन्नती होईल आणि तुम्हाला आध्यात्मिक प्रगतीची प्रेरणा होईल. तुम्ही फक्त शरीर रूपावर जाताय आणि भौतिक गोष्टी करताय, त्याच्यातनं बाहेर निघा ना. वर्षांपासून साधना करताय, त्या साधनेतनं बाहेर निघा आणि आता साधना करा सूक्ष्म शरीराशी. आपोआप जोडले जाल, जोडल्यानंतर तुमची प्रगती होईल. म्हटलं ना, कोणताच मास्तर आपल्या वर्गात शिष्याला ठेवतच नाही, तो पुढच्या वर्गात पाठवतोच. फक्त त्या शिष्याने आपली योग्यता दाखवायला हवी, आपली इच्छा दाखवायला हवी. तुम्ही इच्छा व्यक्त करत नाही, तुम्ही इच्छा व्यक्त करा ना आध्यात्मिक प्रगतीची.
आत्मसाक्षात्कारापेक्षा जगात बाहेरून मिळण्यासारखं काही नाही आहे. आणि ते मिळाल्यानंतर मग काहीच मिळत नाही, सगळं काही आपोआप तुमच्या आयुष्यात होतं आणि सगळी प्रगती होते. होतं काय माहिती, आपले सगळे प्रयत्न, आपले सगळे प्रयास बाहेरची परिस्थिती ठीक करण्यात घालवतो. आपण जातो ना, शेगावला जातो, माझी ही प्रॉब्लेम आहे, ही प्रॉब्लेम दूर करून द्या, प्रार्थना करतो, दूर होऊन जाते. पुन्हा दुसरी प्रॉब्लेम निर्माण होते, पुन्हा दुसऱ्यांदा जातो, माझी ही प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम आतमध्ये, प्रॉब्लेम बाहेर नाही आहे. आणि बाहेरची प्रॉब्लेम तुम्ही संतांच्या कृपेमुळे दूर करू शकता, पण आतली प्रॉब्लेम दूर करा ना. तुम्हाला जर आतमध्ये प्रॉब्लेम नाही तर बाहेर प्रॉब्लेम येणारच नाही. जसं होतं ना की आपलं तोंड काळं आहे तर आरशात काळं दिसेल, आपलं तोंड पांढरं आहे तर आरशात पांढरं दिसेल. म्हणजे जे आपल्या आतमध्ये आहे ना तेच बाहेर दिसेल. जर आपल्याला प्रॉब्लेम आहे तर आपल्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तर आपल्याला प्रॉब्लेम दूर नका करू, आपल्यामधली प्रॉब्लेम दूर करा, तर दुसरी प्रॉब्लेम येणारच नाही.
प्रार्थना करेंगे, हे परमात्मा, हम सभी पवित्र आत्माएं आपको हृदय से प्रार्थना करते हैं कि सारे विश्व में शांति हो, सारे विश्व के आत्माओं की आध्यात्मिक उन्नति हो एवं सर्वांगीण उन्नति हो, यही हम सब आत्माओं की शुद्ध इच्छा है. नमस्कार करेंगे.